नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत दोन नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा आपण विचार केला तर आज दिवसभर राज्याच्या बहुतांश भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याच्यामध्ये कोकण किनारपट्टी संपूर्ण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या विभागांचा समावेश आहे. याचबरोबर आपण काल सांगितलं होतं की काही ठिकाणी ड्राय weather राहू शकतं, मात्र आपल्याही अंदाजामध्ये काही त्रुटी निर्माण झाल्या, त्यामुळे आपल्या अंदाजामध्ये काही अंशी बदल झालेला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर सध्याची वाऱ्याची दिशा आणि सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला, अरबी समुद्रामध्ये जे कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं, हे कमी दाब क्षेत्र वेल मार्क लो प्रेशर एरियामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. हे सध्या गुजरातचा दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर या कमी दाबा क्षेत्रा प्रभावामुळेही राज्याचा बहुतांश भागात ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला आहे. याचबरोबर हे आता well mark low pressure area तयार झालं, मात्र तरीही याचा प्रादुर्भाव राज्यात अजूनही कायम राहण्याची शक्यता आहे. जवळपास सहा नोव्हेंबरपर्यंत राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. आज कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये हे मराठवाडाचा आणि विदर्भाचा जो काही भाग असेल या भागामध्ये पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्यात जवळपास सहा तारखेपर्यंत पाऊस पाहायला मिळेल. त्याच्यानंतर पावसात कमी येईल आणि थंडीला सुरुवात होण्याची शक्यता आहे, कारण की ज्यावेळेला वेस्टर्न डिस्टर्बन्स जम्मू काश्मीरमध्ये येत असतात त्या वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे उत्तर एकूण राज्याकडे वेगवान वारं वाहतं. त्या वेगवान वारं सुरू झाल्यानंतर राज्यात थंडीचा प्रभाव हा सुरू होतो. याचबरोबर अजून एक कमी दाबाचं सिस्टम्स जे आहे ते अरबी समुद्रामध्ये तयार होत आहे. हे कमी दाबाचं सिस्टम भारताच्या दक्षिण भारतामधून जाण्याची दाट शक्यता आहे. याचा प्रभाव जर पाहिला, याचा प्रभाव ही राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच सांगली आणि कोल्हापूर या दोन तालु जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, आज संध्याकाळी सांगलीचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, गोवा उत्तर, सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर रत्नागिरी, रायगडचा दक्षिण भाग, कोल सातारा, पुणे संपूर्ण जिल्हा या भागामध्ये आपल्याला आज रात्री तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच ठाण्याचा उत्तरी भाग असेल, पालघरचा सॉरी ठाणे उत्तर, पालघर पूर्व, नाशिकचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर अहिल्या अहिल्यानगरमध्येही काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळेल. याचबरोबर बीडमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर अक्कलकोट असेल, धाराशिवचा दक्षिण भाग असेल आणि लातूरचाही दक्षिण भाग या भागामध्येही काही अंशी पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तसेच धुळे आणि नंदुरबारचे जे सीमावर्ती भाग आहे या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता. याचबरोबर येणार चोवीस तासाचा आपण विचार विचार जर केला, सर्वप्रथम कोकणाकडून जर पाहिलं, आज जी एफ एस मॉडेलनुसार म्हणजे हवामानाच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग संपूर्ण भागामध्ये ड्राय weather राहून राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र आपल्या अंदाजानुसार पाहिलं तर सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा असेल, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये अधूनमधून पावसाच्या तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मुंबई शहर असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, पालघर या ठिकाणीही तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा आपण जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल, संपूर्ण घाटमाथ्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. उर्वरित जे बाकीचे काही ठिकाण असतील याच्यामध्ये पुण्याचा जो पूर्व भाग असेल, भोर, बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, जुन्नर तसेच घोड असेल, या भागामध्ये पाऊस शक्यता अजिबात नाही, तरीही या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणे राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच साताऱ्याचा महाबळेश्वर असेल, वाई असेल, कराडचा काही भाग असेल, सातारा शहर असेल, या ठिकाणीही अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. फलटण, कोरेगाव, दहिवडी, वडूज या ठिकाणी ड्राय weather राहू शकतं. सांगली जिल्ह्याचा आटपाडी असेल, जत असेल, कवठेमहांकाळ असेल, मिरज असेल, या भागामध्ये संपूर्णतः हा ड्राय weather राहणार आहे. मात्र मिरजचा पश्चिम भाग असेल, तासगाव असेल, शिराळा असेल, वाळवा असेल, इस्लामपूर असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व हलका पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर सोलापूरचा विचार जर केला, सोलापूरचा बार्शी, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये ही पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र माढा असेल, करमाळा असेल, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार जर केला, अहिल्यानगरचा नेवासा, शेगाव, पाथर्डी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोपरगाव, संगमनेर, पारनेर नगर या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अकोले, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणीही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र तरीही त्या ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यामध्ये मात्र बहुतांश जसे जिल्हे असेल त्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम धाराशिवचं जर पाहिलं, धाराशिव उमरगा असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस. तुळजापूर, उस्मानाबाद तालुका असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस. भूम, कळंब या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. बीडचा विचार केला, बीडचा पश्चिम संपूर्ण भाग असेल, गेवराई, माजलगाव, केजचा पश्चिम भाग असेल, बीड, पाटोदा, आष्टी, जामखेड या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर केज असेल, माजलगावचा पूर्व भाग असेल, अंबेजोगाई असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर लातूरचा विचार जर केला, लातूर लातूर अहमदपूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस एक दोन ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यात जर पाहिलं त्या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नांदेडचा कंधार असेल, मुदखेड असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. देवरुख, बिलोली, भोकर, उमरखेड, याचबरोबर किनवटचा काही भाग असेल, हदगाव, नांदेड या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. परभणी संपूर्ण जिल्हा आणि हिंगोली संपूर्ण जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण असेल. जिंतूर, पाथरी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालन्याचा अंबड, पातूर, जालना तालुका या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस. छत्री संभा छत्री संभाजीनगरचा पैठण असेल, गंगापूरचा पूर्व भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच कन्नड, खुलताबाद, औरंगाबादमध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वैजापूर असेल, गंगा गंगापूर पश्चिम आणि सिल्लोड या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला पाहायला मिळणार आहे. तसेच जालनाचा भोकर भोकरदन असेल याही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये सरगणा, पेठ, सटाणा, मालेगाव, नांदगाव, येवला, सिन्नर, निफाड या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच धुळ्याचा दक्षिण भाग असेल, साक्री तालुका दक्षिण भाग असेल, धुळे तालुका असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र उत्तरेचा विचार केला, साक्री, धुळे, शिंदखेडा, शिरपूर तसेच नंदुरबारचा दक्षिण भाग असेल, शहा शहादा, नंदुरबार तालुका, नवापूर या ठिकाणी ड्राय weather ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच अक्कलकुवा आणि भडगाव या दोन्ही तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जळगावचा जर विचार केला, जळगावचा मध्यवर्ती भाग असेल, अमनेर, पा एरण एरंडोल, पारनेर, भुसावळ, जळगाव जामोद, चोपडा या भागामध्ये ड्राय weather राहील. मात्र दक्षिणचा भाग असेल आणि उत्तरचा भाग संपूर्ण असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस किंवा ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार या ठिकाणी हलक्या किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच चिखली असेल, नंदुरा, याचबरोबर जळगाव जामोद, संग्रामपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अकोल्याचाही तेलाट असेल, अकोट असेल या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस. तसेच अकोले, पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी हलका पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. वाशिम जिल्ह्याचाही बहुतांश संपूर्ण तालुका असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. याचबरोबर यवतमाळ असेल, तसेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया चा बहुतांश दक्षिण भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नागपूरचा पश्चिम भाग असेल याच्यामध्ये नवापूर, उमरखेड, हिंगणा, काटोल, नरखेड या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
याचबरोबर समुद्रपूर, वर्धाचा समुद्रपूर, सेलू, आष्टू, आर्वी आणि आष्टी याही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस काही अंशी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर अमरावतीचा जर विचार केला, अमरावतीचा चांदूर रेल्वे आणि खानदेश बाजार या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच तिवसा, भातुकली, दर्यापूर, अंजनगाव खुर्जी, अचलपूर, चिखलदरा, चांदूर बाजार, मोर्शी हा संपूर्ण उत्तर भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा एक ते दोन वेळा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याचा अंदाज जर पाहिला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र हलका पाऊस त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. लाईट रेन पडण्याचीही शक्यता आहे. याच्यामध्ये सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा पश्चिम, सातारा पूर्व, पुणे पश्चिम, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली, लातूर आणि बीड या जिल्ह्यामध्ये लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. राज्याचे इतरत्र काही जिल्हे असेल ज्या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही, मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व काही अंशी हलका पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.